नमस्कार मंडळी, चैत्रगौरीचे काल आम्ही हळदी कुंकू केले. सकाळीच राधिका आई मदतीसाठी आल्या होत्या. सगळं छान डेकोरेशन केलं, कैरीची डाळ केली, पन्हं केलं. नवीन घरात राहायला येऊन 3 महिने पूर्ण झाले. आमच्या कॉलनीतल्या सगळ्या जणी आवर्जून आल्या होत्या. या निमित्ताने सगळ्यांच्या एकमेकींशी ओळखी झाल्या. चैत्रगौरीची कहाणी राधिकाने सगळ्यांना सांगितली. आम्ही सगळ्यांनी मिळून आरती केली. हे सगळं करण्यासाठी आपण निमित्त असतो. देवच सगळं आपल्याकडनं करवून घेत असतो. असा काही कार्यक्रम असला की इतकी ऊर्जा, इतका उत्साह असतो आणि त्यातल्या त्यात आपण छान साडी घालून, सगळे दागिने घालून तयार झालो की सगळं वातावरणच बदलून जातं. सगळ्या जणीसुद्धा आवर्जून साड्या घालून आल्या होत्या. सगळ्यांना हळदी कुंकू दिलं. सगळ्यांना आपण भारतात असल्यासारखं वाटत होतं. मिस्टर, भाऊ अमोल, मुलं यांचे सगळ्यांचे मदतीचे हात पाठीशी असतात, त्यामुळे खूप छान वाटतं. डिटेल व्हिडिओ टाकते.